हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे क्लास 8चा Science चा जो चॅप्टर नंबर 5 आहे, म्हणजे लेसन नंबर 5, अणूचे अंतरंग, धडा पाचवा, हा आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. या बघा, पहिला येथील क्वेश्चन आहे, द्रव्य म्हणजे काय, अणू म्हणजे काय, द्रव्याचा सर्वात लहान घटक कोणता? आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आपण या लेसनमध्ये इथे बघणार आहोत. तर द्रव्य म्हणजे काय, की आपण पाहिले की द्रव्य हे रेणूंचे बनलेले असते आणि रेणू हे अणूपासून बनलेले असतात. म्हणजे अणू हा रेणूपेक्षा लहान घटक असतो. ठीक आहे, अणू हा सगळ्यात छोटा घटक असतो, अणूपासून रेणू बनलेले असतात आणि द्रव्य जे असते ते रेणूंपासून बनलेले असतात. म्हणजेच अणू हे द्रव्याचे सर्वात लहान एकक आहे. सर्व भौतिक व रासायनिक बदलांमध्ये आपली रासायनिक ओळख कायम राखणारा मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे अणू होय. मूलद्रव्याचा लहानात लहान कण कोणता, तर तो आहे अणू. असंख्य अणू मिळून रेणू तयार होतो आणि या रेणूपासून, असंख्य अशा रेणूपासून द्रव्य तयार होते. ठीक आहे, आता इथे तक्ता दिलेला आहे बघा 5.1. या तक्त्यामध्ये काही पदार्थांची नावे व सूत्रे दिलेली आहेत. त्यावरून पदार्थांच्या लहानात लहान कणांची माहिती व पदार्थाचा प्रकार दर्शवणाऱ्या खुणा भरून तक्ता पूर्ण करा असं सांगितलेलं आहे. तर आता इथे हा चार्ट इथे बघा पूर्ण केलेला आहे. इथे पाणी म्हणजे H2O, पाण्याचं सूत्र काय आहे H2O. अणू आहे, एक अणू असलेला रेणू आहे, हो की नाही? तर इथे जे जे घटक आहेत तिथे आपल्याला टिक करायचं आहे. आता पाण्यामध्ये रेणू आहे, रेणू अणू एकाच प्रकारचे आहेत का, रेणू अणूचे अनेक प्रकारचे आहेत का, त्यातील मूलद्रव्य आणि संयुगे. ठीक आहे, आता बघा इथे पदार्थाचे नाव चॅप्टरमध्ये इथे जे सॉरी या चॅप्टरमध्ये हा जो चार्ट दिलेला आहे या चार्टमध्ये इथे पदार्थाची नावं, नंतर सूत्र, पुढे पदार्थाचा लहानात लहान कण. आता हा जो पदार्थ इथे दिलेला आहे त्या पदार्थाचा लहानात लहान कण कोणता, त्याच्यावरती आपल्याला इथे टिक करायचं आहे. त्यानंतर पदार्थाचे प्रकार, म्हणजे मूलद्रव्य आहे की संयुग आहे. ठीक आहे, आता इथे एक्झाम्पल पाण्याचं दिलेलं आहे. पाण्याचं सूत्र काय आहे H2O. आता पदार्थाचा लहानात लहान कण कोणता यातील, पाण्यामध्ये लहानात लहान कण कोणता, तर रेणू. आणि रेणूमधील अणू अनेक प्रकारचे, रेणूमध्ये अनेक प्रकारचे अणू असतात. ठीक आहे, इथे केल्यानंतर यातील मूलद्रव्य कोणता आहे, पदार्थाचा प्रकार कोणता आहे, तर मूलद्रव्य आहे की संयुग आहे, तर पाण्यामध्ये संयुग आहे. ठीक आहे, पाणी हा संयुगाचा प्रकार झाला. याच पद्धतीने खाली देखील चार्ट हा कंप्लीट करायचा आहे. आता हा चार्ट इथे मी कंप्लीट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. ऑक्सिजन जे आहे, ऑक्सिजनचं सूत्र आहे O2, हेलियमचं सूत्र आहे He, हायड्रोजनचं सूत्र आहे H2, अमोनियाचं सूत्र आहे NH3.
नायट्रोजनचं सूत्र आहे N2. मिथेनचं सूत्र आहे CH4. अर्गॉनचं सूत्र आहे Ar, capital A आहे, स्मॉल r आहे. निऑनचं सूत्र आहे Ne. क्लोरीनचं सूत्र आहे Cl2. हे जे पदार्थाची नावं आणि ती सूत्र आहेत, ही सूत्र जी आहेत ती व्यवस्थित लक्षात ठेवायची आहेत. ठीक आहे. तर या पद्धतीने हा चार्ट इथे कंप्लीट होतो. त्यानंतर आपण मागील इयत्तेत अभ्यासले की बऱ्याच पदार्थांचे लहानात लहान कण रेणू असतात. काही थोड्या पदार्थांच्या रेणूमध्ये एकच अणू असतो. रेणू हे अणूच्या रासायनिक संयोगाने तयार झालेले असतात. रेणू कसे तयार होतात? तर अणूच्या रासायनिक संयोगाने हे तयार होतात. त्यावरून आपल्याला समजते की रासायनिक संयोगात भाग घेणारा मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे अणू होय. ठीक आहे. अणुविषयी संकल्पना 2500 वर्षांहूनही जुनी आहे, पण काळाच्या ओघात ती विस्मृतीत गेली. विस्मृतीत गेली म्हणजे ती विसरली गेली. आधुनिक काळात वैज्ञानिकांनी प्रयोगाच्या आधारे अणूचे स्वरूपच नव्हे तर अंतरंग देखील स्पष्ट केले. याची सुरुवात डाल्टनच्या अणुसिद्धांताने झाली. कुणाचा सिद्धांत? तर डाल्टनचा अणुसिद्धांत. ठीक आहे.